दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. अहो, हा हिंदू धर्माचा प्रकाश इतका दैदिप्यमान आहे, इतका तेजस्वी आहे, ओजस्वी आहे. भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हा धर्म फक्त हिंदुस्थानापुरता मर्यादित राहता कामा नये, तर माझ्या स्वधर्मरूपी सूर्याचा प्रकाश जगाच्या कानाकोपऱ्यात पडला पाहिजे. आणि जो जे वांछील तो ते लावो म्हटले, ज्याला जे पाहिजे ते त्याला मिळालं पाहिजे. हे जगण्याचं स्वातंत्र्य पहिल्यांदा कोणी दिलं? ज्ञानेश्वर महाराजांनी दिलं. हे 2025 मध्ये आपल्याला जे चांगले दिवस पाहायला भेटताना ज्याला जे आवडतं ते करता येतं. सांबाराचं पोरग म्हटलं ना मला शेती करायची, करता येते. सांबाराचं पोरग म्हटलं ना मला सैन्यात जायचं, जाता येतं. नाव्याचं पोरग म्हटलं ना मला निवडणूक लढवायची, लढवता येते. मराठ्याचं पोरग म्हटलं ना देवळात जाऊन मला देवाला अभिषेक घालायचा आहे, देवाला कपडे घालायचे, नारदाच्या गादीवर उभं राहून लोकांना तत्वज्ञान सांगायचंय, सांगता येतं. ज्याला जे काम आवडतं ते त्याला 2025 मध्ये करता येतं, हे करता आलं पाहिजे. म्हणून सर्वात मोठे प्रयत्न महाराष्ट्रात कोणी केले? ज्ञानेश्वर महाराजांनी केले. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. अहो, खऱ्या अर्थानं लोकशाहीची ना पायाभरणी केली त्यांनी. आणि त्याच विचारांनी पुढे छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात रयतेचं राज्य, की मी मालक नाहीये, इथला माणूस सर्वसामान्य माझ्या स्वराज्यात राहणारा प्रत्येकाला स्वराज्य वाटलं पाहिजे, माझं राज्य. तुम्ही बघा, जिथं आदिलशहाचं वातावरण होतं, राज्य होतं, त्याला आदिलशाही म्हणायचे. जिकडं कुतुबशहाचं साम्राज्य होतं त्याला कुतुबशाही म्हणायचे. जिकडं निजामाचं साम्राज्य होतं त्याला निजामशाही म्हणायचे. पण महाराष्ट्राच्या मातीत पहिली क्रांती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली की आता शिवरायाचं जेवढं साम्राज्य आहे त्याला लोकांनी शिवशाही म्हणायचं नाही तर स्वराज्य म्हणायचं, माझं राज्य. अहो, ही लोकशाही होती हो, हे स्वातंत्र्य होतं साहेब, हे प्रत्येक माणसाला दिलेला सन्मान होता. आणि हे नंतरच्या काळात जन्माला आलेले सगळे महापुरुष, छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतरचे भगवान श्री तुकाराम महाराज असू द्या, क्रांतिकारी संत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असू द्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असू द्या, महात्मा ज्योतिराव फुले असू द्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, या सगळ्या महापुरुषांनी कोणाची चळवळ पुढे नेली माहितीये का? ज्ञानेश्वर महाराजांची चळवळ पुढे नेली की समता प्रस्थापित झाली पाहिजे, प्रत्येकाला सारखा न्याय भेटला पाहिजे, कोण लहान कोण मोठा असता कामा नये, ही भूमिका ज्ञानेश्वर महाराजांची होती. आणि या अहो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणाले होते की आजपर्यंत जेवढे पुस्तकं छापले गेले, रचले गेले, सगळे समुद्रात बुडाले तरी मला दुःख होणार नाही म्हटले. फक्त या महाराष्ट्राच्या मातीत ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी आणि भगवान श्री तुकाराम महाराजांची गाथा टिकली ना, महाराष्ट्राला धोका नाही. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. अहो ज्ञानेश्वर महाराजांनी ना तुम्हाला आम्हाला सांभाळलंच.